नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण या गावी आहोत. अरण गाव दोन गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. पहिलं म्हणजे संत शिरोमणी सावता माळी यांचं जन्मगाव आणि समाधी मंदिर या गावात आहे. दुसरी गोष्ट आहे शरद आंबा. हा शरद आंबा आहे, साधारण 2.5 ते 3 किलोचा आंबा हा असतो आणि या आंब्याचे जनक माझ्या बाजूला बसलेले आहेत दत्तात्रय घाडगे सर.
नमस्ते.
दत्तात्रय घाडगे सर प्रगतशील शेतकरी आहेत आणि आज आपण ह्या शरद आंबा याचं नामकरण सुद्धा सरांनी केलेलं आहे. शरद आंबा, शरद आंबा कसा आहे, त्याचं काय उगवण्याचं काय तंत्र आहे आणि तो मार्केटला कसा जातो, त्याचा काय दर असतो, आंबा किती दिवसाला लागतो, अशा सगळ्या प्रश्नांची आपण आज त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
आमच्या दर्शक मित्रांना सांगा, या शरद आंब्याचा इतिहास सांगा थोडासा, कसा बनला आणि तुम्ही याला शरदच का नाव दिले हे सांगा थोडस.
बरोबर. नमस्ते. आपण जो हा आंबा बघतोय ह्याचा जन्म साधारणपणे सांगलीमध्ये झालाय.
ओके.
माझं गाव, जन्मगाव अरण आहे. जन्मभूमी आमची अरण आहे, पण कर्मभूमी आमची सांगली आहे.
बर.
मी वयाच्या 14व्या वर्षी मी सांगलीत गेलेलो आहे.
हो.
शिक्षणानिमित्त गेल्यामुळं आमचं आयुष्य सगळं तिकडंच व्यतीत झालेलं आहे.
नक्कीच.
सांगलीमध्ये कृष्णा नदीची जे गाळ माती आपण म्हणतो ना, मळीची माती, ती 2 डंपर मळीची माती आणली.
हो हो.
चितळे डेअरी भिलवडीला आहे, त्यांचा पल्प फॅक्टरीचा प्रोजेक्ट आहे, तिथून कोया विकत आणल्या आणि मग त्या थोडं आईचं मन रमावं म्हणून मग आम्ही असेल, आमच्या मिसेस असतील, आमच्या सुनबाई असतील, नातवंड असतील, हे थोडं त्यात वेळ जावा म्हणून आम्ही ते केलं.
हो. हा. मिसेस असतील. हा. हो.
कोया लावल्या, 21 ते 35 दिवसात उगवून आल्या.
छान.
पण पुढे नेमकं त्याचं काय करायचं हा विषय होता. मग मी त्यावेळेला सांगली जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीवर अशासकीय सदस्य म्हणून काम करत होतो.
हो.
तिथले जे कृषी अधीक्षक आहेत त्यांच्याशी मी बोललो की साहेब, आम्ही थोडं आंब्याचे रोपं तयार करतोय, आम्हाला एखादा माणूस तुमच्या खात्यातला जो तज्ज्ञ आहे त्यातला एक माणूस द्या, आम्ही त्याचं जे काय मोबदला असेल तर देऊ.
तज्ञ आहे. देतो.
आणि त्याप्रमाणे त्यांनी एक माणूस आम्हाला दिला, ज्या योगे मला त्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शासनाच्या नर्सरीतली रोपं गेलेली आहेत त्या बागांची माहिती त्यांच्याकडनं मिळाली. त्याच्यानंतर मग त्या परिसरात खूप मी फिरलो, म्हणजे थोडासा छंद तो आम्हाला लागला की अगदी विशाळगडच्या जंगलातून जे जुन्या काळातली झाडं आहेत की ज्याला म्हणू आपण की प्राचीन वृक्ष, त्याच्या आम्ही फांद्या आणल्या.
बरोबर.
आंबाघाट जो आहे मलकापूरच्या बाजूचा, साखरपेच्या बाजूला, त्या जंगलातनं त्या रोडच्या कडेला प्रचंड मोठी झाडं असायची, त्याच्यातल्या काही काड्या आणल्या.
हो, साखरपा. हम्म. हो.
सांगलीमध्ये ज्या बंगल्याच्या आवारात अशी झाडं असायची, जिथं आंबा चांगला असेल त्या मालकांना भेटायचा आणि मग आम्हाला काडी पाहिजे, आंबे नको आम्हाला, अशा पद्धतीनं आम्ही ते सगळं कलेक्शन केलं आणि सांगलीमध्ये जवळजवळ 3,000-3,500 रोपं आम्ही त्या ठिकाणी तयार केली, वेगवेगळ्या व्हरायटी.
हम्म हम्म. वा, वेगवेगळी. छान.
आणि आई म्हणली की आता 50-60 वर्ष सांगलीत राहिलास, इथं आपलं एवढं पडलेलं आहे, याच्यामध्ये थोडस काम कर.
हम्म. त्याला तर बघा.
आणि मग इथं आपण एक बोर घेतलं, वर आपण बघून आलो, एक शेततळ, छोटं शेततळ केलं आणि मग निर्णय घेतला की जे आपण रोपं चांगली तयार केली ती सगळी प्लांटेशन आपण इथं आणून मग त्या जमिनीचं हे सगळं ओसाड माळरान होतं, ज्याला कुसळ पिकतात अशा पद्धतीचं होतं.
हम्म. हो, पाहिलं पाहिलं हम्म. इथं करूया. हम्म. हो. हम्म.
गावची जनावरं 4 पिढ्या आमची इकडेच येत होती ह्या शेतामध्ये.
ये. बरोबर.
पाण्याचा सोर्स थोडा तयार केला. 2000 झाडाची पहिली डिसेंबर 18 मध्ये लागण केलेली आपण जी बसलोय ती बाग आहे.
हो हो.
आणि मग आम्ही तिसऱ्या वर्षी आम्हाला थोडं लक्षात आलं की एक 2-3 झाडामध्ये थोडा बदल आहे.
हो.
जे आता आपण जे बसलो ही व्हरायटी एक आम्ही त्याचं नाव वगैरे काय नव्हतं.
शरद आंबा. नाव ठेवलं नव्हतं. हा हा हा.
आणि तिकडे एक व्हरायटी आहे जो त्याचा आकार गोल आहे. हा जो आहे हा शहाळ म्हणतो नारळाचं, आता हा 1.5 किलोच्या आसपास आहे, अजून याला 15-20 दिवसात.
हो हो, नारळ टाईप. हो, अजून एक मोठा व्हायचा आहे अजून हा.
हा, आम्हाला पाण्याच्या थोड्या अडचणी आहेत पण ठीक आहे. आणि मग आम्ही ज्या वेळेला मार्केटला गेलो 15 मे 2023 ला सोलापूरमध्ये आपला हा पहिला प्रयोग झाला की शेतकरी ते ग्राहक ही संकल्पना आम्ही पुढे घेतली की मधले जे दलाल आपण म्हणू व्यापारी, शेतकऱ्यांना पिकवता येतं, विकता येत नाही, तर ती संकल्पना घेऊन आपण सोलापूरमध्ये गेलो आणि मग तिथं त्याच्या अगोदर एक पत्रकार परिषद घेतली, त्या माध्यमातून आम्हाला थोडंसं लोकांच्या पर्यंत पोहोचता आलं.
23च्या. हो हो. विकता येत नाही. हम्म. हम्म.
आणि मग त्या महोत्सवाला आम्ही बारामती कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ बोलवले होते की ज्यांनी हा आंबा आणि दुसरा एक आंबा बघितल्यानंतर त्यांनी गुगलवर सर्च केली की ती व्हरायटी कुठं मिळू शकते का बाहेर, हा, किंवा दुसरे कुठं आहे का, तर त्यांना त्यांच्या त्या गुगलवर सर्च केल्यानंतर लक्षात आलं की ती व्हरायटी नवीन व्हरायटी आहे.
हम्म हम्म. ओके. दुसरीकडे हा आहे का उपलब्ध? हो हो.
आणि मग त्यांनी आपल्याला सांगितलं की साहेब ही व्हरायटी तुमची आहे, त्याचं नामकरण तुम्ही करू शकता.
हा. येस.
आणि मग मी त्याच वेळेला त्यांना विचारलं की जर समजा तुमची परवानगी असेल तर मला ह्याचं नाव शरद आंबा ठेवायचं आहे.
हा हा. अच्छा.
कारण ज्या पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना 1992 साली महाराष्ट्रामध्ये फळबाग लागवड योजना पहिल्यांदा आपल्या देशात महाराष्ट्रात चालू केली पहिल्यांदा.
हो. लागू केली.
आणि आज जो आपला शेतकरी आहे दुष्काळी भागातला सुद्धा किंवा कुठल्याही भागातला, त्याला उभारी देण्याचं काम त्या योजनेमध्ये आहे.
हो हो. बरोबर.
आणि म्हणून साठी मग आपण त्याचं नामकरण शरद आंबा 15 मे 2023 ला केलेलं आहे.
शरद आंबा.
ह्याचं वैशिष्ट्य म्हणाल तर तुम्ही हा आंबा आकारानं तुम्हाला नारळाचं शाळं मोठं आहे त्या पद्धतीचा आहे.
बरोबर.
ह्याच्यामधली कोय अगदी लहान आहे, 200 ग्रामच्या आसपासची कोय आहे आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये गर आहे.
छान. म्हणजे गर जास्त आहे.
ह्याच्यात कुठेही केसर नाही किंवा जसे आपण म्हणतो ना ती नसल्यामुळं पूर्णपणे ह्याच्यामध्ये गरच आहे, रसच आहे, पल्प आहे.
हा हा. पल्प.
आणि आमचा उद्देश ह्या ह्याच्या मागचा दुसरा एक असा आहे की हा आंबा जर आपण प्रक्रिया उद्योगामध्ये दिला तर ह्याचे जर क्यूब केले तर ह्याचा आपल्याला जे आज आमच्याकडं जो रेट मिळतो त्याच्या 5 पट रेट आपल्याला शेतकऱ्यांना मिळू शकेल.
हो.
त्याचे जर पल्प केला म्हणजे प्रक्रिया उद्योगातनं तर त्याच्यामध्येही शेतकऱ्याच्या पदरात चार जास्तीचे पैसे येतील.
चार पैसे पण.
हा एक उद्देश समोर ठेवून आपण एक काम केलेलं आहे.
तर आता आम्हाला ह्याच्याबद्दल असं सांगा की ह्याची लागवड केल्यापासून किती दिवसाला लागतो? दुसरी गोष्ट, ह्याचं कलम आपल्याकडे मिळेल का?
बरोबर.
या दोन विषयावर मला सांगा.
आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते आम्ही जे लागवड शेतकऱ्यांना सजेस्ट करतो की साधारणपणे बरेच लोक पावसाळ्यात लागण करा म्हणतात, पण आम्ही सुचवतो की साधारणपणे श्रावणात याची लागण केलेली सगळ्यात चांगली, कारण श्रावणाच्या ह्याच्यामध्ये जमीन पूर्णपणे थंड झालेली असते, वातावरणातला गारवा असतोय आणि जे आपण रोप तयार करतो त्याचे जे सोटमूळ असतं ते अति पाण्यामुळं खराब होत नाही आणि त्यामुळं हे पीक जे आहे हे कमीत कमी पाण्यावरचं आहे.
श्रावण महिन्यात. हो. हो. हो.
पाणी लागतं पण कमी लागतं ह्याला, त्यामुळं ह्याची लागवड आपण ऑगस्टमध्ये करावी आणि त्यानंतर साधारण 2 ते 3 वर्षामध्ये ह्याला फळ यायला चालू होतं.
त्याच्या पोटापुरतं.
तिसऱ्या वर्षी आपण साधारण डझन दीड डझन फळ धरू शकता आणि चौथ्या वर्षापासून ह्या झाडाला सरासरी 70-80 फळ मिळू शकतात.
छान.
70 जरी फळं धरली तर 70 गुणिले 3 म्हणलं तरी 200 किलो आंबा एका झाडाला मिळतोय.
3. वा.
आता ही बाग जी आहे ही आम्ही ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथीमध्ये काम करतोय, रेसिड्यू फ्री बाग आहे, विषमुक्त शेतीचा आमचा हा प्रयोग आहे. त्यामुळं आम्हाला ह्या आंब्याचा दर सरासरी 200 रुपये 250 रुपये किलोनं मिळतोय.
किलोने मिळतो.
त्यामुळं हा आंबा मार्केटला गेल्या वर्षी त्याच्या पाठीमागच्या वर्षी 250 रुपये किलो प्रमाणे 750 रुपयाला एक आंबा आमचा विकला गेलेला आहे.
वा.
आणि मग जर ते गणित आपण घातलं तर म्हणजे शेतकरी चक्रावून जाईल इतकं मोठं याचं गणित होतंय.
एकरी
पण आम्ही काय म्हणतो की अगदी मार्केटचा साधा रेट धरला आपण सरासरी 100 रुपये किलोना, तरी कोटीच्या आसपास याचं उत्पन्न चौथ्या वर्षीपासून चालू होऊ शकतंय.
होऊ शकतो चौथ्या वर्षापासून.
तुम्ही कसं वाढवताय, त्याला पाठीमागणं त्याचं खत व्यवस्थापन कसं आहे, पाणी व्यवस्थापन कसं आहे, त्याचं कीड व्यवस्थापन कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम तुमच्या ह्या बागेवर होत असतो.
तर आम्हाला सांगा, आपल्या तोंडातून मी एकदा दोनदा होमिओपॅथी हा शब्द वापरला, ऐकला, तर तुम्ही मला ते होमिओपॅथीचं आणि आपल्या आंबा बागेचं काय रहस्य आहे ते थोडं आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
हो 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 हो. एक बिदरचे डॉक्टर वीरेंद्र कुमार पाटील येतात आणि मला समजलं की ते डॉक्टर शेतीच्या ह्या याच्यावर प्रयोग करतायत.
अच्छा, शेतीमध्ये होमिओपॅथी औषधं वापरतायत.
ॲग्रो होमिओपॅथीची जी संकल्पना म्हणतो आपण, होमिओपॅथी जसं ॲलोपॅथी आहे, आयुर्वेद आहे, तसं होमिओपॅथी आहे.
ओके. हो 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 आहे, बरोबर.
त्यातला पण ॲग्रो होमिओपॅथी ज्याला म्हणू की कृषीमध्ये ज्याला क्रांती घडवणारं ते काम आहे, अजून लोकांच्या पर्यंत ते पोचायचं आहे, पोचायचं आहे.
हो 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 हो. पोहोचलं नाही. हा, मग तेच आपला प्रयत्न तोच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की कृषीसाठी सुद्धा होमिओपॅथी वापरता येते.
जे हो येते आणि त्याचा परिणाम इतका चांगला होतो, कारण मी ते आम्ही म्हणजे पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे की आज आमच्या बागेत 6-7 वर्षापासून अर्धा किलो युरिया नाही किंवा सुपर फॉस्फेट नाही किंवा 19-19 नाही, कुठलंही याच्यामध्ये रासायनिक खत वापरलेलं नाही.
हो, खत वापरलेलं नाही.
पण आम्ही जे होमिओपॅथीचं ड्रीपमधनं सोडतो, स्प्रे करतो, त्याचा उपयोग आम्हाला एवढा चांगला झाला की या आंब्याच्या आम्ही टेस्ट केलेल्या आहेत, त्या 111 टेस्ट झाल्या, त्या 111 टेस्ट रेसिड्यू फ्री आल्या, विषमुक्त आल्या आणि त्यामुळं आमच्या आंब्याची चव असेल, गोडी असेल, त्याचा कलर असेल, त्याचं शायनिंग असेल, त्याचा आकार असेल, त्या सगळ्यामध्ये आपल्या बागेचं नाव झालं.
वा. सरस सरस ठरतो.
हा, सरस ठरतंय. आणि मग त्याच्यामध्ये फक्त आता शेतकऱ्यांना म्हणजे ज्याला म्हणतो अज्ञान हा माणसाचा शत्रू आहे, शेतकऱ्यांचं जे अज्ञान आहे किंवा दुसरी एक गोष्ट शेतकऱ्यांच्या मध्ये आपण बघतोय की आम्हालाही अनुभवाला आली की एक शेतकरी दुसऱ्याला काय सांगत नाही, दुसरा तिसऱ्याला काय सांगत नाही, आयसोलेटेड भयंकर होत चाललेलं आहे आणि त्यातनं नुकसान त्यांचंच होतंय.
हो. बरोबर. हो, दोघांचंही होत आहे.
शेतकऱ्यांना लुबाडणारी एक व्यवस्था तयार झालेली आहे की ज्यामुळे शोषणकर्ते जे आहेत हे ह्या शोषिताचं शोषण करतायत आणि त्यातनं बाहेर पडायचं असेल तर आम्ही जे हे काम केलेलं आहे ते दिशादर्शक असेल. कारण आज जर समजा तुम्ही 100 रुपये खर्च करत असाल रासायनिक, तर हे 25 रुपयामध्ये काम होतंय,
ओके, म्हणजे 25%तच काम होत आहे,
25% काम होतंय. म्हणजे आपलं जे उत्पादन खर्च आहे तो आम्ही कमी
कमी होतो, 75% कमी झाला.
केला आणि ह्याचं जे रेट आहे ते आपण ऑर्गॅनिक मुळे त्याचा रेट वाढीव मिळतो.
वाढीव आहे. साधारण ह्याला आता आपल्याला जे आपण म्हणतो बाहेर गेलाय का हा आंबा, आउट ऑफ इंडिया पाठवलाय का?
एक्सपोर्टर माझ्याकडे जवळजवळ गेल्या 3 वर्षापासून 5 ते 7 एक्सपोर्टर आपल्याकडं इथे येत आहेत.
येऊन गेलेले आहेत.
पण आम्ही जे काम केलं, आम्ही काय म्हणतो की आमचा शेतकरी जो काम करतोय तो जगापुढे गेलं पाहिजे. आमच्या लोकांनाही चांगलं खायला घातलं पाहिजे ना आपण.
हो ना, सगळं बाहेरच द्यायचं,
आपणही चांगलं खाऊ, आपणही चांगलं खाऊ आणि आपल्या लोकांना खाऊ घालू.
समोरच्यालाही खाऊ घालू. छान.
ही संकल्पना घेऊन आम्ही एक्सपोर्टला आपल्याकडे खूप लोक येत आहेत, पण आम्ही ते केलेलं नाही.
अजून आपण परवानगी दिली नाही.
भविष्यात ज्या वेळेला आपलं सगळं रुटीन मध्ये जाईल सगळं, त्यावेळेला आपण नक्की त्याचाही विचार करू.
छान.
प्रक्रिया उद्योगामध्ये आपण जाऊ, त्याच्यातले चार पैसे शेतकऱ्याला जास्तीचे कसे येतील हेही आपण विचार करतोय आणि त्याचं काम करतोय.
आता ह्याचं कलम हवं आहे एखाद्याला किंवा ह्याचं रोप हवं आहे किंवा कोय हवी आहे
हो, आता ह्याचं जे कोय आहे ते कोय लावून आहे पद्धतीचं जर तुम्हाला करायचं असेल तर त्याला 7 ते 8 वर्ष फळ यायला लागतं कोळीच्याला.
कोयीच्याला.
आणि जर ह्या झाडाची फांदी काढून आपण जर ती कलम केली, आम्ही मे मध्ये त्याचं काम करणार आहे.
फांदी
मे जून मध्ये आपली कलम चालू होतील आणि ऑगस्ट मध्ये शेतकऱ्यांना लावण्यासाठी आमचा शेतकऱ्यांना एक सल्ला असतोय की तुम्ही म्हणजे शेतकऱ्याची मानसिकता इतकी विचित्र आहे की जेवढी मोठी कलम तेवढी चांगली, ही त्यांची संकल्पना आहे.
उपलब्ध होतील.
पण खरं म्हणलं तर शेतकरी म्हणून आम्ही काम केलं या ठिकाणी की जेवढं लहान रोप तुम्ही लावाल तेवढं जमिनीत लवकर रुजलं जातं, त्याच्या मुळ्या त्याच्यामध्ये जमीन धरतात आणि तुम्हाला तिसऱ्या चौथ्या वर्षी चांगलं उत्पन्न मिळतंय.
तुमचा अनुभव. रुजलं जात जाग्यावर.
आणि त्यामुळं आम्ही साधारणपणे ऑगस्टच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्यासाठी ह्या वाणाचा आम्ही लोकांना देऊ शकतोय.
शेतकरी मित्रांनो, हे वाण आपण पाहिलं. या वाणाचं नाव आहे शरद आंबा. साधारण 3 किलो पर्यंत हा आंबा आतापर्यंत मार्केटला आलेला आहे. घाडगे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जर हे रोपं हवे असतील, त्याचे कलम केलेले रोपं हवे असतील तर आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर थोडं संपर्क करून सरांना आपण संपर्क करावा आणि इथून रोपं ते घेऊन जावेत. आपल्याला सरांनी ह्या शरद आंब्याबद्दल इत्यंभूत माहिती दिलेली आहे.
घाडगे,
दत्तात्रय घाडगे सरांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.